सध्या पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यामध्ये आळूचे पानं खूप मस्त आणि फ्रेश मार्केटमध्ये येतात, एकदम हिरवेगार. तर तसे बी पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भजे खायला सगळ्यांनाच आवडतात आणि त्यातला एक प्रकार आहे आळूची वडी. तर आज मी बनवलेली आहे आळूची वडी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग या आळूच्या वडीची रेसिपी पाहून घेऊ. चला तर मग रेसिपी पाहून घेऊया. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यात दहा बारा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याचा वापर तुम्ही तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्या हिशोबाने करू शकता. त्याच्यासोबतच दहा बारा लसणाच्या पाकळ्या देखील घालून घेतलेल्या आहेत. सोबत आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण चमचाभर जिरे, सोबतच खूप सारी कोथिंबीर. ही तर गावरान कोथिंबीर आहे माझ्याकडं. गावरान कोथिंबीरीची ना या आळूच्या वड्यामध्ये खूप मस्त छान टेस्ट येते. तर कोथिंबीर नेहमी बी नेहमी मिरच्याच्या पेस्टसोबत जर फिरून घातली ना तर त्याच्यात आणखीन जास्त टेस्ट वाढून येते कोथिंबीरीची. वरतून जी आपण कोथिंबीर कट करून घालतो ना त्याच्यापेक्षा मिक्सरमध्ये फिरून घातलेल्या कोथिंबीरीची आळू वड्यामध्ये छान टेस्ट येते. सोबत मी अर्धा चमचा ओवा घातला आणि आणि ह्या सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरून घेतल्या. तर आता आपण पीठ मळाय घेऊयात. तर इथं मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. तरी मी इथं ना किती वीस पंचवीस आळू वड्या आळूचे पानं आहेत माझ्याकडं, त्याच्या हिशोबाने हे सर्व बॅटर तयार करत आहे. तर ह्या वड्या चार माणसं आरामशीर खाऊ शकतात, पोट भरून खाल्ल्या तरी. आता आपण पिठामध्ये मीठ घालून घेऊया, हळद घालून घेऊया आणि मीठ आणि हळद घातल्यानंतर जी पेस्ट आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेली होती ती पेस्ट इथं आपण घालून घेऊयात. आणि सोबतच इथं ना मी काय केलं तर मी इथं दोन तीन चिंच आणि सोबत एक इंच गुळाचा तुकडा भिजू घालून ठेवलेला होता. तर हे चिंचाचं आणि गुळाचं पाणी आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. तर आता आपण नॉर्मली जसं भज्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या वगैरे काढलेल्या आहेत त्याच मिक्सरचं भांड्यात त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊन ते भांडं छान हिसळून टाकायचं आहे, कारण त्याला खूप सारा मिरची मसाला लागून बसतो. तर दुसरं पाणी घेऊस तर त्याच भांड्यात पाणी टाकून हिसळून भांडं घ्यायचं आहे आणि छान हाताने असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या बेसनात वगैरे गाठी राहतात ना त्या सर्व सॉफ्ट होऊन जातात आणि एकदम तुम्ही पाहू शकता मऊसूद असं आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तर लई जास्त पातळ नाही, लई जास्त घट नाही, मिडियम असं हे पीठ मी इथं बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि सोबतच चार चमचे मी इथं पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत आणि बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत.
तर आता आपण ना आळूची आळूच्या वड्या बनवण्यासाठी घेऊयात. तर इथं आहेत आळूची पानं. तर हे देसी गावरान आळूचे पानं आहेत. आता जे मी पाने घेतलेले आहेत ना ते एकदम कवळे आहेत. तर हे दांड्या वगैरे ह्याला काढायची काहीच गरज नाही आहे, फक्त तुम्हाला काढायचे असतील तर या पद्धतीने काढा. त्याच्या हिशोबाने मी थोडीशी काढून दाखवली आहे. जर तुमचे निब्बर पानं असतील तर मधल्या भागाची जी वरतून दिसत असती का दांडी, ती देखील हळूच चाकूने काढून घ्यायची आणि नंतरच आपल्याला या पद्धतीने पानाला पीठ लावून घ्यायचे. तर आता जे पानं माझे आहेत ते खूप कवळे आहेत, तर ह्याच्या दांड्या वगैरे काढायची काहीच गरज नाही आहे. मधले मधली बिदली काहीच नाही. छान अशा वड्या ह्याच्या होत्यात, करकर वगैरे लागत नाही. तर कवळे आणि गावरान पानं आहेत हे. तर आता एकावर एक कमीत कमी पाच सहा तरी आपल्याला पानं ठेवून घ्यायचे आहेत आणि असाच पिठाचा त्याच्यावर थर देऊन घ्यायचा आहे. तर मी इथं सात आठ पानाला पीठ लावून एकावर एक थर देऊन घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने. या पद्धतीने पानं आपले लावून झाल्यानंतर आता आपल्याला ना पानाची घडी घालायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं पानं कशा पद्धतीने मुडपले आहेत. मी बिलकुल याच पद्धतीने मुडपून घ्यायचे आणि छान असा ह्या पानाचा रोल करून घ्यायचा किंवा घडी बन घडी करून घ्यायची. आणि याच पद्धतीने बाकीचे सर्व उरलेले पानं मी लावून घेत आहे आणि घडी घालून घेत आहे. आता जी वाफ द्यायची चाळणी असते ना ती चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे अशी चाळणी नसेल तर नॉर्मली आपण ज्या चाळणीतून पुरण वाटतो ना ती चाळणी वापरली तरी चालते, कारण पुरण वाटायची चाळणी आजकाल सगळ्यांच्याच घरात असते. आता ह्या जोपर्यंत घड्या करत होते तोपर्यंत मी ऑइल गरम इथं पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि पाणी छान उकळलं आहे. तर आता आपण ज्या चाळणीत इथं वड्या ठेवून घेतलेल्या आहे ती चाळणी आपल्याला कढईवर मांडायची आहे आणि वरतून एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दहा बारा मिनिट याला वाफ वाफ देऊन घ्यायचे आहे. तर बारा मिनिटानंतर या पद्धतीने तुमच्या वड्या झालेल्या असतील. नंतर आपल्याला पाच मिनिट थंड करून घ्यायचे आहेत आणि वड्या थंड झाल्यानंतर आपण तुम्हाला कशा हवात कशा हव्यात त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं कट करू शकता. बारीक मोठे जाड पातळ कसे पीस हवेत वड्याचे त्या पद्धतीने तुम्ही इथं कट करून घ्या. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर आणि एक्स्ट्रा पाच मिनटं याला थंड होऊन द्या. मी फक्त पाचच मिनटं थंड केलं आहे, कारण ह्या वड्या मी खूप घाईघाईत सु सकाळी सकाळी बनवल्या होत्या, तर मला ह्या टिफिनला द्यायच्या होत्या, तर उशीर झाला होता, त्यामुळं मी फक्त पाचच मिनिट थंड केल्या त्या आणि पाच मिनिटानंतर लगेच कट करून घेतल्या आणि वड्या कट केल्या की लगेच मी तळायला घेतलेल्या होत्या. जोपर्यंत वड्या कट करत होते तोपर्यंत मी तिथं ऑइल गरम करून घेतलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या इथं वड्या कट करून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या तळण्यासाठी घेऊयात. एक एक करून आपल्याला चार पाच चार पाच वड्याचा एक एक घाणा काढायचा आहे.
मस्त खरपूस रंग मस्त खरपूस लाल रंगावर आपल्याला ह्या मिडियम गॅसवर वड्या तळून घ्यायच्या आहेत. एक घाणा तळण्यासाठी तुम तुम्हाला कमीत कमी पाच किंवा सहा मिनिट लागतात, पण छान अशा खरपूस कडक वड्या तळून होतात. तर आपली इथं वड्याची पहिली बॅच तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि बाकीच्या देखील वड्या मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. मस्त असा खरपूस लाल रंगावर ह्या वड्या तळून झालेल्या आहेत आणि दिसायला देखील खूप छान दिसत आहेत. तर बाकीच्या देखील मी याच पद्धतीने तळून घेते. मस्त खरपूस लाल रंगावर मी इथं वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि गरमागरम इथं आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. गरमागरम चहासोबत नाश्त्याला किंवा स्नॅक्स म्हणून या वड्या तुम्ही खाऊ शकता. खूप छान बनतात, खायला खूप टेस्टी लागतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर बी नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.